नमस्कार, माझे नाव सार्थक सतीश चव्हाण आहे. मी दहिसरमध्ये राहतो. माझ्या शाळेचे नाव शैलेंद्र एज्युकेशन सोसायटी. मी दुसरीत आहे. सो अनुराधा मॅडम यांनी वर्णन केलेला श्लोक नंबर 2 मला खूप आवडला. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पावे जे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. याचा अर्थ आहे की हे सज्जन मना नेहमी भक्ती मार्गानेच जावे, म्हणजे परमेश्वर पावतो. लोकांकडून ज्यांची निंदा होते ते सर्व सोडून द्यावे. जे जे लोकांकडनं वंदनी आहे ते सर्व भक्तिभावाने जावे. जय जय रघुवीर समर्थ.